जातीगणनेचा विषय सध्या सर्वत्र चर्चेला आहे. सत्ताधाऱ्यांनी जातीगणना करावी म्हणून विरोधी पक्ष आग्रही आहे. मात्र सत्ताधारी किती जातीवादी आहे हेच दाखवून देण्याचं काम लोकसभेमध्ये जे भाषण अनुराग ठाकूर भाजपचे माजी मंत्री आणि आता जे खासदार म्हणून काम पाहत आहेत त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे हा पक्षच खऱ्या अर्थानं जातीवादी आहे असंच म्हणायला लागेल. आणि त्याच विषयावर आज या ठिकाणी संपादकीय आहे. नमस्कार, मी महेश दानके Lok Hindच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे जातीगणनेला विरोध सत्ताधाऱ्यांचा का? लोकसभेचं अधिवेशन चालू आहे आणि थोडीशी पार्श्वभूमी जर आपण मागे जाऊन बघितलं तर जातीगणना झाली पाहिजे या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीने काँग्रेसने जो अजेंडा बनवला होता त्या काँग्रेसच्या अजेंड्यावर सगळं काँग्रेसने जो अजेंडा बनवला होता, निवडणुकीचं प्रचारपत्रक होतं, त्याच्यामध्ये जातीगणना करणार आणि काँग्रेस त्याच्यावर आग्रह येणार अशा पद्धतीचं होतं. आणि या संदर्भामध्ये वारंवार राजीव राहुल गांधी हे वारंवार सांगत होते की जातीगणना झाली पाहिजे. अर्थात या संदर्भामध्ये ज्या ज्यावेळी जातीगणनेचा उद्रेक किंवा जातीगणनेचा विषय चर्चेला आला, अनेक ओबीसी संघटना आहेत ते अनेक वर्षापासून भांडत आहेत आणि हा जातीगणनेचा विषय हा केंद्र सरकारशी संबंधित असल्यामुळे जातीगणना झाली पाहिजे या दृष्टिकोनातून मोठे प्रयत्न चालू आहेत. मध्यंतरी कोरोना काळामध्ये जनगणना आली होती, त्याच्यानंतर कोरोना काळ असल्यामुळे ती थांबली. मात्र त्यावेळीसुद्धा मोठ्या पद्धतीचं आंदोलन झालं आणि जातीगणनेचा जो विषय आहे त्याच्यामध्ये ओबीसी प्रवर्गाची विशेषतः जनगणना व्हावी असा मुद्दा समोर आला होता. आणि काँग्रेस पार्टीने यावर भूमी या भूमिकेकडे लक्ष द्यावं किंवा काँग्रेस पार्टीने यावर आवाज उठवावा या संदर्भामध्ये अनेक ओबीसी ज्या संघटना होत्या त्या आग्रही होत्या. आणि त्याच अनुषंगाने राहुल गांधी यांची जी काही दोन वेळा जी यात्रा झाली, भारत जोडो यात्रा, या यात्रेमध्ये अनेक राज्यांमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांना हा विषय तुम्ही घेतला पाहिजे, काँग्रेसने हा विषय हाताळला पाहिजे अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीची निवेदनं अनेक ठिकाणी त्यांना मिळाली होती. आणि त्याच आधारावर लोकांची मतं जाणून घेतल्यानंतर जे काही अनेक प्रश्न त्यांच्यासमोर आले होते त्यातला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जनगणना होती. आणि ही जनगणना व्हावी या दृष्टिकोनातून ज्या काही लोकसभा निवडणुका लढवल्या गेल्या, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो जाहीरनामा तयार केला होता त्या जाहीरनाम्यामध्ये राहुल गांधींनी हा मुद्दा म्हणजे काँग्रेसने हा मुद्दा पुढे धरला होता. या संदर्भामध्ये ज्यावेळी ते विरोधी पक्षनेते झाले लोकसभेमध्ये त्यावेळी मात्र त्यांनी हा मुद्दा अत्यंत चांगल्या पद्धतीनं लावून धरल्याचं आपल्याला सध्या दिसतंय. मात्र आता दोन दिवसापूर्वी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये अनुराग ठाकूर जे पूर्वी मंत्री होते आता खासदार म्हणून काम पाहत आहेत, त्यांनी आपल्या भाषणामध्ये या जातीगणनेच्या संदर्भामध्ये जी राहुल गांधींची भूमिका आहे यावर आक्षेप घेताना किंवा विरोध करताना त्यांनी अत्यंत खालची पातळीचा वापर करून आणि ज्यांना ज्याची जातच माहीत नाही ते जातीगणनेचा विषय घेतायत अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी केलं. अर्थात संपूर्ण विरोधी पक्ष जितके काही आहेत त्या सगळ्यांनी या गोष्टीला आक्षेप घेतला, तीव्र विरोध केला आणि अनुराग ठाकूर यांची बोलती बंद केली. मुद्दा हा आहे की अनुराग ठाकूर यांनी अशा पद्धतीचा वक्तव्य करण्याचं कारण काय? या संदर्भामध्ये ज्या ज्यावेळी जे काही भारतीय जनता पार्टीचे नेते होते, मंत्री होते, खासदार होते, आमदार होते, यांना ज्या ज्यावेळी हा विषय कुठल्या सामान्य कार्यकर्त्यांनी ओबीसी संघटनांनी सांगितला त्यावेळी ते सरळपणे सांगायचे की आत्तापर्यंत काँग्रेसची सरकार होती, काँग्रेसने जातीगणना का केली नाही, त्यांनी जर केली असती तर ही वेळ आली नसती. आता काँग्रेस विरोधी पक्षामध्ये आहे, मात्र काँग्रेसने जातीगणना करावी अशा पद्धतीचा आग्रह केला आहे. मग काँग्रेस जर आता या बाबतीमध्ये जर सहमत आहे किंवा ती आग्रही आहे तर आता तुमचा विरोध का, असा प्रश्न सध्या चर्चेला जातो आहे. अनुराग ठाकूर हे मागे मंत्री होते, आता त्यांना कदाचित मंत्रिपद मिळालं नाही म्हणून आपलं लक्ष वेधून घेण्याच्या दृष्टिकोनातून मोठ्या नेत्यावर आरोप केला की आपण चर्चेमध्ये येतो किंवा राहुल गांधींच्यावर आरोप केल्यानंतर आपल्याला पार्टीमध्ये काहीतरी मिळेल या आशेनं कदाचित अनुराग ठाकूर यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असेल. मात्र हे वक्तव्य करताना भारतीय जनता पार्टी किती जातीवादी आहे हे दाखवण्याचं कामच या माध्यमातून झाल्याचं दिसतंय. आणि ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केला, ज्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध केला, शिंदेंना विरोध केला, आगरकरांना विरोध केला, गोखलेंना विरोध केला, ही तीच मंडळी आहे जी मनुवादी म्हणून आहेत आणि मनुवादी चेहराच भारतीय जनता पार्टी कशा पद्धतीनं वापरते आणि या दृष्टिकोनातूनच त्यांचं काम चालू आहे हे म्हणायला व्हावे. याच्यावर आणखीन पुढची मजल म्हणजे त्यांनी जी स्टेटमेंट केली, राहुल गांधींच्यावर टीका केली, राहुल गांधींच्या जातीच्या संदर्भामध्ये आक्षेपार्ह वर्तन केलं, यावर अनुराग ठाकूर यांनी जे भाषण केलं होतं त्या भाषणाचं ट्विट करून या देशाच्या पंतप्रधानांनी कौतुक केलं, हा मोठा आश्चर्याचा आणि धक्कादायक बाब आहे. म्हणजे आणि मुळात देशाचे पंतप्रधान हे सुद्धा ओबीसी वर्गातून येतात आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करताना त्यांनी अनुराग ठाकूर यांचं जर कौतुक केलं असेल याचा अर्थ अनुराग ठाकूरांची भूमिका हीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आणि हीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भूमिका आहे काय असंही आता लोकांना वाटू लागलेलं आहे. त्याच्यामुळे जे वारंवार इतर ज्या काही संघटना, ओबीसी संघटना, बहुजनवादी संघटना वारंवार सांगत होत्या की भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा हा मनुवादी आहे आणि म्हणूनच त्यांना संघ घटनासुद्धा बदलायची आहे आणि म्हणून ते जातीगणनेला विरोध करत आहेत. तर हा जो मुद्दा सध्या चर्चेला आहे याला बळ देण्याचं काम अनुराग ठाकूर यांचं भाषण आणि त्या भाषणाचं कौतुक करणारं नरेंद्र मोदी यांचं ट्विट यावर हे सगळं एकंदरीत दिसत दिसत आहे. त्याच्यामुळे या जातीवादी लोकांनाच जनगणनेचा विरोध का होतोय? बरं, जनगणना झाल्यानंतर काय फरक पडणार आहे? जनगणनाचा अर्थच काय की या देशामध्ये नेमकं एस सी किती, एस टी किती, ओबीसी किती याची सगळी जनगणना होणार आहे. आणि ही जनगणना होणं म्हणजे काय, इथल्याच लोकांची एकूण जनगणना होते. जनगणना करताना तुम्ही एस सी वर्गाची जनगणना करता, एस टी वर्गाची जनगणना करता आणि बाकी सगळे ओपन अशा पद्धतीची जनगणना होते. जर ओबीसी म्हणून आरक्षण मिळालं असेल तर त्यांना ओबीसींचे इतर हक्कही मिळावेत म्हणून ओबीसी संघटना सातत्यानं जनगणना व्हावी, जातनिहाय जनगणना व्हावी या संदर्भामध्ये आग्रही आहेत. मात्र असं असताना भारतीय जनता पार्टी मात्र या गोष्टीला किती तीव्रतेने विरोध करतंय हेच अनुराग ठाकूर यांच्या भाषणातून दिसून आलं. अनुराग ठाकूर यांनी भाषण करताना राहुल गांधींच्या संदर्भामध्ये आक्षेपार्ह जे वक्तव्य केलं की ज्यांना जातीचाच माहिती नाही, तर या संदर्भामध्ये आणखीन एक माहिती, कदाचित ती खरी खोटी मला माहिती नाही, पण विकिपीडियामध्ये अनुराग ठाकूर यांच्या संदर्भामध्ये सर्च केल्यानंतर मला असं आढळून आलं की त्यांचं नाव अनुराग ठाकूर आहे, मात्र त्यांच्या वडिलांचं नाव दुसरंच त्यांचं आडनाव आहे. म्हणजे याचा अर्थ आपले सुद्धा वडील कोण आहेत, आपल्या वडिलांची जात काय, याचाही प्रश्न कदाचित लोकांनी विचारला तर अनुराग ठाकूर यांना वाईट वाटू नये. आपण दुसऱ्याच्या जातीचा हिणकस वृत्तीनं जो उल्लेख करतो तो या लोकशाही राज्याला मारक आहे. घटनात्मक पद्धतीनं याच्यावर आक्षेप घेणं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. सत्ताधाऱ्यांनी या, या संदर्भामध्ये अनुराग ठाकूर यांना समज द्यायला हवी होती, मात्र नरेंद्र मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत, विशेषतः ते ओबीसी प्रवर्गातून येतात, तरीसुद्धा ते जर अशा पद्धतीनं त्यांचं कौतुक करत असतील तर भारतीय जनता पार्टीची जातीवादी भूमिका या माध्यमातून अनुराग ठाकूरांचं भाषण आणि त्या भाषणाचं केलेलं नरेंद्र मोदींनी कौतुक यातून त्यांची जातीवादी भूमिकाच किती कशा पद्धतीची आहे हे या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे. मात्र असं जरी असलं तरी तुम्ही माझ्या संदर्भामध्ये काहीही बोला, मला कितीही वाईट बोला, मला काही फरक पडणार नाही, परंतु जातनीय आहे जनगणनेच्या संदर्भामध्ये मी शंभर टक्के आग्रही आहे आणि आग्रही राहणार अशी भूमिका राहुल गांधी यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे राहुल गांधी यांच्या भूमिकेचं संपूर्ण देशातील ओबीसी समाजानं स्वागत केलेलं आहे आणि अनुराग ठाकूर यांच्या कृत्याचं, त्यांच्या भाषणाचं ओबीसी समाजाच्या वर्गाकडून मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होताना दिसत आहे.